आणि जेव्हा आम्ही ऑस्ट्रेलियात, ओके वेट, चला मग आपण सुरुवात करूया.
हा, बोल बोल, मी दाखव.
हे बघा, आम्हाला जायचं फिरायला, त्याला म्हणून रेडी केलंय. म्हणजे इकडची घरं ना मोस्टली लाकडाची असतात आणि थोडी अशी उंचावरच बनवतात ती लोक.
थांब थांब, मी दाखव.
Around five hundred thousand dollar पासून सुरुवात होते अशा घराची. बोला ना, त्याला वाईट वाटतंय. नो नो, तुम्ही बघित इथे जर मला बोलूनच देत नाही. आणि हे बघायचे काय चालू झालंय. हृदय लागेल ते पण माझ्या अशी खूप जागा आहे आणि कुंपण केलंय पूर्ण बाजूने. नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही? I hope सगळे मस्त मजेत असाल. मी कविता तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा स्वागत करते. तर <coughs> टायटल बघून तसं तुम्हाला कळालंच असेल की व्लॉग काय आहे. आणि जेव्हा आम्ही ऑस्ट्रेलियात, ओके वेट टू मिनिट, तर जेव्हा आम्ही ऑस्ट्रेलियात आलेलो ना तेव्हा बऱ्याच लोकांनी सजेस्ट केलेलं तुम्ही होम टूरचा व्हिडिओ बनवा.
हा, बोल बोल, मी दाखव.
त्यावर आम्ही व्हिडिओही बनवलेला. आणि ते घर कसं आहे, एका ब्लॉकमध्ये चार रूम आहेत, म्हणजे फ्लॅट सिस्टम कशी असते त्या प्रकारे आहे. आणि मला तेव्हा प्रॉपर तुम्हाला ऑस्ट्रेलियन घर कसं असतं ना त्याचा टूर नाही देता आला. तर हो, आणि तो व्हिडिओ तुम्ही जर बघितला नसेल तर नक्की जाऊन बघा, मी त्याची लिंकही डिस्क्रिप्शनमध्ये देते. आणि आता आम्ही हृदयाच्या बाबांच्या कामानिमित्त फिलिप आयलंड जवळ आलो आहोत. तर इकडची जी सेटल्ड झालेली ऑस्ट्रेलियन लोकं असतात तर त्यांची घरं प्रॉपर कशी असतात म्हटलं ते तुम्हाला दाखवते. खूप ब्युटिफुल हाऊस आहे. आणि तर चला मग आपण सुरुवात करूया. हे बघा, आम्हाला जायचंय फिरायला, त्याला म्हणून रेडी केलंय. <laughs> म्हणून म्हटलं पटकन एकदा व्हिडिओ शूट करते, तुम्हाला घर दाखवते आणि मग आम्ही निघतो. चलो. काय काय हा आहे घराचा एंट्रन्स, म्हणजे हा पूर्ण लॉन एरिया आहे. पण सध्या ती थोडं घराचं अजून काम करत आहे ना, म्हणून कंपाऊंड वगैरे नाहीये, पण प्रॉपर कंपाऊंड वगैरे असे लावलेले असतात. पण हेही छान वाटतं. आणि खाली सगळी रेती आहे, कारण समुद्र इथून जवळच आहे, फाईव्ह हंड्रेड मीटर्स वगैरे काहीतरी आहे, तर खूप जवळ आहे. तर आणि आम्ही जेव्हा आलो तेव्हा मी तुम्हाला थोडंसं घर दाखवलेलं, हे पूर्ण नव्हतं दाखवलं कारण तेव्हा अंधारही होत आलेला, म्हणून म्हटलं आज मस्त व्हिडिओ बनवते. आणि माझ्या तुम्ही मागे बघू शकतात, हे जे बीन्स आहेत ना ते इकडची जी म्युनिसिपल कॉर्पोरेशन आहे ना ती प्रोव्हाइड करते आणि प्रत्येक घराला प्रोव्हाइडेड असतो वेगळं. तर आपल्याला कचरा बरोबर वेगळा करून तो प्रॉपर बीनमध्ये टाकायचा आणि मग नंतर पुढे येऊन ठेवायचा. आणि त्याचे पण स्पेसिफिक डेज असतात, तर त्याच्यावरही मी एक शॉर्ट व्हिडिओ बनवेल. तर आपण आता आतमध्ये जाऊया आणि घर बघूया. या.
आणि हृदयचं हे फेवरेट काम आहे, मला बाहेर ठेवायचं आणि डोर्स बंद करून घ्यायचे. तर इकडची घरं ना मोस्टली लाकडाची असतात आणि थोडी अशी उंचावरच बनवतात ही लोक. तर आणि पुढे अशी मस्त प्रॉपर थोडी जागा ठेवतात, मस्त रिलॅक्स करायला बसायला चेअर्स वगैरे. म्हणजे त्यांना कॉफीचा खूप शौक असतो, तर बसून मस्त कॉफी बियर वगैरे एन्जॉय करतात. <laughs> ते आपण काही करत नाही. पण चला आता घरात बघूया आपण. चला हृदय, <laughs> कम इनसाइड घरात चला.
चलो let's go in.
त्याचे Shoes तिकडे आहेत, घेऊन.
चलो let's go in home.
शूज राहिले. ही नॉर्मल वुडन डोर नाहीये, तर काचेचा डोर आहे. बाहेर अशी नेटचा एक स्लाइड आहे आणि आतमध्ये काचेचा आहे आणि इथे लॉक आहे. तर आतमध्ये जाऊया ना बाळा, चल.
चल baby.
It's cold outside Hriday. तर इथे त्यांनी एंट्रन्सलाच दिला आहे की सेफ. तर मी तुम्हाला तो ओपन करून दाखवते. हे कधी यूज करतात, जेव्हा कोणाला आपल्याला की द्यायची असेल आणि आपण घरात नाही आहोत, तर आपण इथे ती की ठेवू शकतो आणि पासवर्ड टाकायचा, मग सो सो that आणि पासवर्ड प्रोव्हाइड करायचा समोरच्या माणसाला, मग तो पासवर्ड टाकून ती की घेऊ शकतो. तर मला माहिती आहे, तर मी तुम्हाला दाखवते. तर मी असा पासवर्ड टाकला आणि हे असं बंद असतं, असं खोलायचं. दो पासवर्ड टाकला आणि प्रेस करून आव
थांब थांब, मी करतो.
हा असं ओपन करायचं आणि आतमध्ये की आहे. तर बंद, पासवर्ड चेंज, बंद. ओके, आता या आतमध्ये.
<laughs>
शी, बोला ना, त्याला वाईट वाटतंय. No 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 no,
अ,
शांत शांत बाबा, कम या.
बाबा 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 येस.
हा आहे हॉल आणि हा दोन बेडरूम, हॉल, किचन वगैरे असा बंगलो आहे. आणि इथे जर प्राइजेस बघित इथे जर मला बोलूनच देत नाही.
<laughs>
आणि जर तुम्ही किंमत बघितली तर around five hundred thousand dollar पासून सुरुवात होते अशा घराची. तर या, तर इथे डायनिंग दिलाय, इथे फायर प्लेस दिली आहे, इथे सोफा दिलाय, या साईडला किचन आहे, तिकडे एक बेडरूम आहे आणि इथे दोन बेडरूम आहेत, पण एक लॉफ्ट आहे सध्या. आपण आधी काय बघूया, बेडरूम बघूया. हे घर जसं मी बोलली खूप आर्टिस्टिक आहे, म्हणजे एकदम सुंदर घर होतं. तर इथे त्यांनी कबड दिलाय कपडे ठेवायला. नको हृदय.
आणि इथे आहे छान असा बेड आणि इथे छोटी एक अशी विंडो आहे. तर मस्त प्रॉपर कोस्टर्स वगैरे सगळं असतं त्यांच्या घरामध्ये. आणि आता आणि फॅन सुद्धा आहे इथे, तुम्ही नोटीस केला तर, पण आम्ही आल्यापासून लावलंच नाहीये कारण खूप थंडी आहे इथे. तर येस, चला या हृदय. तर फायर प्लेस आहे इथे आणि प्रॉपर अशी लाकडं वगैरे दिली आहेत सगळी बर्न करायला वगैरे. आणि असं त्यांनी बॉक्स पण प्रोव्हाइड केलाय, मॅचेस अँड फायर लायटर, आणि कसं लावायचं ते फायर प्लेस तेही मेन्शन केलंय. आणि हा इन्स्ट्रक्शन्स वगैरे सगळे आहेत.
Instructions वगैरे त्याच्यावर.
आणि इथे एसी पण दिलेला आहे. तर आम्ही अजून लावला तर नाहीये, पण लावू आम्ही लवकरच. आणि इथे आहे डायनिंग आणि थोडी फ्रुट्स संपत आलेत, <laughs> थोडेच राहिलेत. आणि इथे छान मी आपल्या बाप्पाला ठेवलंय. आणि हे त्यांना असं सॉल्ट अँड पेपर फायर प्लेसच्या जवळ, सो that तुम्ही बाहेर बार्बिक्यू करून इथे बसून एन्जॉय करू शकतात. म्हणजे सगळ्या गोष्टी हँडी आहेत. आणि हे एक नवीन गोष्ट आहे माझ्यासाठी तरी, म्हणजे प्रॉपर फायर प्लेससाठी काय काय गरजेचं आहे ना ते सगळं आहे इथे. बुक्स आहेत, प्लेट कोस्टर्स आहेत. तर आपण आता किचन बघून घेऊया. तर हा आहे प्रॉपर किचन एरिया. आणि ओके, तर किचन एरियामध्ये इथे त्यांनी स्टोरेज दिलाय. स्टोरेजमध्ये तुम्ही काही तुमच्या वस्तू असतील त्या ठेवू शकता. तर तिथे मी ठेवलंय सगळं. आणि इथे प्रॉपर एक कॉफी मशीन आहे. त्यांच्याकडे फक्त मिक्सरची कमतरता होती, <laughs> तो मी घेऊन आले येताना. आपलं गिंबल आहे इथे. अवन लागतं त्यांना, परत टोस्टरही असतं, केटल असतं. हे खूप इम्पॉर्टंट असतं त्यांच्यासाठी किचन टॉवेल, कारण ते वापरतातच. आणि प्रॉपर ड्रॉवरमध्ये सगळे हे ठेवलेत त्यांनी, भांडी वगैरे कुठे काय लागतात ते. तर इथे हे बघा, सूपचा स्पून वेगळा, जेवायचा वेगळा, फोक आहे, नाईफ आहे. आणि इथे प्रॉपर सगळे ग्लासेस आहेत, कप्स आहेत. इथे आहेत सगळे कटलरी. तर आपल्या सारखे स्टीलचे नाही वापरत ही लोक, असेच असतात. आणि इथे कटिंग बोर्ड आणि लिड्स आहेत सगळे. तर आणि ते मेन्शन केलंय तिने. ओ हा आहे किचन मधला कुक टॉप आणि इथे खाली दिलंय ओव्हन आणि हा आहे ग्रिल. तर काही ग्रिल करायचं असेल तर ते इथे याच्यावरती ग्रिल करतात. आणि प्रॉपर आपल्या ओव्हन मध्ये पण येतं, पण त्यांनी दिलंय त्याच्यावरती तरी पण.
आणि कुकटॉप मध्ये चालू करायची पण एक पद्धत आहे प्रॉपर. तर हा समजायचा आपला हा गॅस आहे आणि प्रॉपर असे मार्किंग दिलेत कोणता कशासाठी आहे, तर अकॉर्डिंगली फिरवायचा, मग ऑन होणार. आता हा म्हणजे मी हा पेटवलाय, तर असं ऑन होतं. आणि जर तुम्हाला लाईट लावायची असेल खाली तर लाईटही दिली आहे.
गॅस नाही ना ते, इंडक्शन इंडक्शन हीटिंग आहे.
हा इंडक्शन हीटिंग आहे. आणि इथे खालचं जे अवन आहे तर त्याचं टायमिंग्स वगैरे किंवा वरचा लावायचा आहे की खालचा लावायचा आहे तर तसंही आपण ते बघून करू शकतो. खूप इझी आहे आणि छान आहे, खूप कन्व्हिनियंट आहे. पण मी पण जेव्हा पण मी फोडणी देते ना ते इथेच आहे फायर अलार्म <laughs> वाजायला लागतं, मग मला ही विंडो ओपन करावी लागते आणि मग मी पटकन पॅन बाहेर घेऊन पळते. तर अशा तीन चार वेळा झालंय ते. आणि इथेच दिली आहे त्यांनी अशी कॉम्पॅक्ट मध्ये वॉशिंग मशीन, तर याच्यामध्ये कपडे धुते आणि ह्याच्यात सुकतात. हे ड्रायर आहे. आणि जर तुम्हाला हाताने आपल्याला धुवायचे असतील कपडे तर इथेच बाजूला त्यांनी छोटासा एरिया दिलाय आणि खाली वॉशिंग पावडर वगैरे ठेवू शकतो. तर इथे आहे फ्रीज आणि त्याच्यावरती तुम्ही बघू शकता बिन कॅलेंडर आहे, तर मी तो त्याच्यावर एक मिनी ब्लॉग करेल. आणि इथे आहे बाथरूम, तर छोटंसं कॉम्पॅक्ट आहे, छान आहे. इथे तुम्हाला आपल्याला सामान ठेवायला वगैरे सगळी जागा आहे. तर इथे हृदयच्या बाबांचं ठेवलंय, इथे माझं ठेवलंय आणि इथे छोटे छोटे दुसरे लागणारे किचनचे. इथे सगळे आयन आहे, टॉयलेट पेपर्स आहे आणि इथे हेअर ड्रायर आणि माझं स्ट्रेटनर. छोटासा शॉवर आहे इथे, काही कंपार्टमेंट्स, जर दुसरं काही अजून गोष्टी असतील तर आपण ते ठेवू शकतो, पण सध्या नाही आहे एवढं काही सामान आमच्याकडे, तर आम्ही ते युटिलाइज नाही केलंय. आता आपण अजून दुसरा बेडरूम बघूया. ओके, तर हा आहे दुसरा बेडरूम आणि हे बघा इथे काय चालू झालंय. हृदय लागेल ना बाळा तुला? तर इथे अराउंड चार बेड्स दिलेत त्यांनी आणि म्हणजे अराउंड सहा लोक अकॉमोडेट होऊ शकतात. आणि इथे जर हृदय, तर मी आता ओपन नाही करत, पण मी याच्यात भरून ठेवले टॉयज आहेत. आणि इथे मिरर आहे आणि जर ही विंडो ओपन केली तर इथून बॅकयार्डचा व्ह्यू येतोय.
बॅकयार्ड.
पण आता आपण त्या साईडून जाऊया बॅकयार्ड मध्ये, नाहीतर जर हा रस्ता कळाला ना हृदयला. हा, चला.
हो, चला. आणि प्रॉपर असे लाईट्स दिले, रीडिंग लाईट्स. जर रात्री कोणाला वाचायचं असेल तर तिकडे आहे, इथे आहे. प्रॉपर प्रत्येक बेडला आहे. छोटे बिन्स आहेत तिथे दिलेत त्यांनी आणि प्रॉपर मेन्शन आहे रबिश, रिसायकल आणि ऑर्गॅनिक. तर तसे मी त्याच्यात टाकते आणि वीकली कचरा गोळा करून आम्ही त्या बिन्स मध्ये टाकतो. तर मी ते व्हिडिओ त्याच्यावर बनवेलच. बॅकयार्ड बघून घेऊया. आणि हा आहे सुंदरसा बॅकयार्ड. थंडी आहे आणि त्या बाजूवाल्यांचा ना डॉगी तिकडून डोकवतोय, तर मला भीती वाटते. आणि इथे आहे ग्रिलिंगसाठी, बार्बिक्यू करण्यासाठी ग्रिलिंगची मशीन आहे. ती अजून आम्ही खोलली नाहीये, पण आमचे फ्रेंड्स येणार आहेत तर ते आल्यावरती आम्ही ते नक्की ओपन करू. आणि इथे आहे सिटिंग एरिया आणि मस्त अशी लाईट केली आहे वरती. अंधार पडतो आणि इकडची लाईट लावली ना तर ती खूप छान वाटतं मस्त. आणि इथे पण मागे असं अशी खूप जागा आहे आणि कुंपण केलंय पूर्ण बाजूनी, सो that कोणी येणार नाही. आणि इथे स्टोरेज असतं त्यांचं सगळं. तर मागच्या बॅकयार्ड मध्येच पूर्ण असा ब्लॉक आहे आणि त्याच्यात सगळं ठेवतात. म्हणजे घरातलं काहीही एक्स्ट्रा सामान असेल लाईक वॉशिंग पावडर वगैरे सगळं तशा गोष्टी जशा आपण घरात ठेवतो ते असे बाहेर ठेवतात. तर असं स्टोरेज आहे आणि प्रॉपर असं कुंपण आहे सगळीकडून आणि झाडं आहेत आणि खूप सुंदर दिसतं सकाळचं, तर एकदम ब्युटिफुल दिसतं. आणि ती ओनर आम्हाला बोललेली कधी कधी कोआला पण येतो इथे ट्रीज वरती वगैरे, पण मी सकाळी रोज उठून बघते पण मला अजून कधी दिसला नाही. तर पण छान वाटतं, सुंदर आहे एकंदरीत घर, म्हणजे काही कमी असं नाही. तर हे आहे इकडचं सुंदर असं घर. आणि आम्ही जेव्हा फायर प्लेस करू, परत बार्बिक्यू वगैरे करू ना, तेव्हा तुम्हाला मी त्याचा व्हिडिओ वगैरे बनवेल शॉर्ट. आणि I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल, इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल आणि अजून काही माहिती तुम्हाला पाहिजे असेल घरांविषयी वगैरे, तुम्ही येणार असाल इथे तर प्लीज मला नक्की कमेंट करून कळवा. आम्ही नक्की तुम्हाला आमच्या परीने जेवढी माहिती प्रोव्हाइड करता येईल तेवढी द्यायचा प्रयत्न करू. तर आणि I hope हो तुम्हाला हा व्लॉग आवडला असेल आणि येस आवडला असेल तर आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा आणि प्लीज सबस्क्राईब करा. तुमच्या सबस्क्राईब करण्याने आम्हाला मोटिवेशन भेटतं आणि छान वाटतं तुमचे कमेंट्स वगैरे वाचून. तर प्लीज कमेंट करत राहा. तर भेटते एका नवीन व्लॉगमध्ये, तोपर्यंत तुमची काळजी घ्या. धन्यवाद, बाय.